नागपूरमध्ये काल रामदास पेठेत एका ऑडी कारने तीन वाहनांना टक्कर मारली. यावरून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. ही मोटार भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या म्हणजे संकेत बावनकुळेच्या नावावर होती. अपघात झाला तेव्हा संकेत बावनकुळे हे मोटारीत बसले होते, पण ते कार नव्हते चालवत. कार त्यांचा ड्रायव्हर अर्जुन हावरे हा चालवत होता. संकेत बावनकुळे यांचा मित्र रोहित चितमवार मागच्या सीटवर बसला होता. संकेत बावनकुळेच्या हातात स्टिअरिंग नव्हतं तरी त्यांना बळीचा बकरा बनवला जातोय, कारण निवडणुकींचा काळ जवळ आलेला आहे आणि संकेत बावनकुळे भाजपाच्या वरिष्ठ नेत्याचा मुलगा आहे. या ठिकाणी एक बाब महत्त्वाची आहे. अपघात झाल्यानंतर संकेत बावनकुळे हे स्वतः पोलिसांकडे गेले. पोलिसांनी त्यांची चौकशी केली. त्यात ड्रायव्हरच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. यावरून पोलिसांवर कोणताही राजकीय दबाव नाही हे स्पष्ट होतं. पण वडील भाजपाचे नेते असल्यामुळे संकेत बावनकुळे आणि वडील चंद्रशेखर बावनकुळे हे आता टीकेचे लक्ष्य झालेले आहेत. त्यातच विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळे तर राज्यात प्रत्येक बाबीचं राजकारण केलं जातंय. त्यात त्यांना हा मुद्दा मिळालाय. या अपघाताबद्दल सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल मदने यांनी एक पत्रकार परिषद घेऊन घडल्या प्रकाराची माहिती दिली. त्यात ते काय म्हणतायत ते पहा. जखमींचं मेडिकल केलं आहे. गंभीर जखमा नव्हत्या, किरकोळ जखमा आहेत. आतापर्यंत 3 गाड्यांचं नुकसान झालंय. 2 फोर व्हीलर आणि 1 टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे. जखमींवर मेयोमध्ये उपचार केले आणि त्यांना डिस्चार्ज दिला गेलाय. गाडी ही संकेत बावनकुळेंच्या नावावर आहे. चौकशीअंती आम्हाला समजलं की गाडीत 3 लोक होते. ड्रायव्हर अर्जुन हावरे आणि संकेत बावनकुळे आणि रोहित चितमवार हे गाडीत होते. तिघांना काल चौकशीसाठी बोलावलं. त्यांची चौकशी केली आहे. ड्रायव्हरला ताब्यात घेतलंय. संकेत बावनकुळे फ्रंट सीटवर होता आणि रोहित बॅक सीटवर होता. या प्रकाराबद्दल 2 बाबी समोर येतात. एकतर जीवितहानी झाली नाही आणि दुसरं म्हणजे संकेत ड्रायव्हिंग करत नव्हता तर त्यांचा ड्रायव्हर गाडी चालवत होता. तरीही संकेत बावनकुळे यांनीच अपघात केल्याचा आरोप विरोधक करतायत. अपघातात वापरली गेलेली कार ही भाजप प्रदेशाध्यक्ष मुलाच्या नावावर आहे म्हणून हे राजकारण सुरू केलं गेलंय. पोलीस त्यांचा तपास करत आहेत. आणखीही काही बाबी लवकरच समोर येतील. ड्रायव्हर अर्जुन हावरे याचा वैद्यकीय अहवाल अजून आलेला नाही. त्याने मद्यप्राशन केल्याचं आढळून आलं तर त्याच्या विरोधात तशी कलमं दाखल केली जाणार आहेत. अपघाताच्या निमित्ताने विरोधक आपली राजकीय पोळी भाजून घेत आहेत का? काय वाटतं तुम्हाला? संकेत बावनकुळे यांची पोलिसांनी चौकशी केली आहे. ते गाडी चालवत नव्हते हे विरोधक सुद्धा मान्य करत आहेत. तरी सुद्धा त्यांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे का? यावर तुमचं मत काय आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला 10,000चा टप्पा गाठायला मदत करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.